नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं तुमच्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट, सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांच्या ठाण्यातील टेंभी नाका येथील आनंद आश्रमातील घडलेला प्रकार निंदनीय आहे. आनंद दिघे असते तर त्यांना हंटर काढून तिथेच फोडून काढले असते. लुटीच्या पैशातून ते पैसे उधळत आहे, अशी टीकाही शिवसेना पक्षाचे खासदार Sanjay Raut यांनी केली. संपूर्ण प्रकाशा संपूर्ण प्रकाराच्या चौकशीची मागणीही केली. आनंद आश्रमात नोटा उधळल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने नाशिक दौऱ्यावर असलेल्या खासदार राऊत यांनी माध्यमांशी प्रतिक्रिया दिली. शिंदे गटावर त्यांनी जोरदार हल्ला केला. खासदार राऊत म्हणाले की, ठाण्यातील व्हिडिओ विचलित करणारा असून आम्ही अस्वस्थ झालो. त्या वास्तवमध्ये धिंगाणा झाले आणि लुटीचा पैसा उधळला, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. तेथे हंटर लावण्यात आले होते. आनंद दिघे तिथे असते तर ते हंटर काढून त्यांना फोडून काढले असते, असंही Sanjay Raut यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.